Nashik road railway station जवळ फर्निचरसह 1 BHK flat. एका फ्लोअरवर 4 flats आहेत. flat हा 5व्या फ्लोअरवर आहे. Allotted Parking, प्रशस्त lobby, lift with battery backup. Flat हा ईस्ट फेसिंग आहे. स्पेशियस हॉल, आकर्षक फॉल सिलिंग. flat हा फुल्ली फर्निश्ड आहे. flat हा फर्निचरसह द्यायचा आहे. TV unit, French door, मोठी बाल्कनी, स्टील रेलिंगसह टफन ग्लास. वास्तुशास्त्रानुसार flat ची रचना, स्टोरेज स्पेससह सिटी, प्रशस्त किचन, एल शेप किचन ओटा, किचन ट्रॉलीज बसवलेल्या आहेत. किचनला संपूर्ण tiles, utility space. Flat possession 2020. flat चा built-up area 770 square feet. Wash basin, Indian washroom, बाथरूमसह western washroom, bedroom, hydraulic bed, wardrobe. फ्लॅटची ऑफर 33 लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क nilesh yeole, 9822263744.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.